या विजय संकल्प सभेमध्ये विशेषत्वान उपस्थित असलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांना सन्मानपूर्वक आमंत्रित करते हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज ज्यांची पुण्यतिथी आहे त्यांच्याबद्दल असं म्हटलं गेलं देश धर्म पर मिटनेवाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था अशा संभाजी राजांना या ठिकाणी मनपूर्वक आदरांजली अर्पित करतो मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले जी मंचावर उपस्थित हंसराज भैया अहिर आपले चंद्रपूरचे लोकप्रिय उमेदवार सुधीर भाऊ मुनघंटीवार गडचिरोलीचे लोकप्रिय उमेदवार अशोक भाऊ नेते सन्मान्य शोभाताई मंचावरील सर्व आमदार सर्व नेते मंडळी आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो मला अतिशय आनंद आहे की आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचाराची सुरुवात ही चंद्रपूर पासन केली आणि चांद्यापासनं बांद्यापर्यंत आता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला कोणीच थांबवू शकत नाही हा हुंकार या ठिकाणी त्यांनी भरलेला आहे बंधू भगिनी नो खऱ्या अर्थानं आई महाकालीला आपण सगळ्यांनी नमन केलंय एकीकडे आई महाकालीला नमन करणारा आपला पक्ष आहे आपली महायुती आहे आणि दुसरीकडे काँग्रेसचे नेते राहुल गांधी म्हणतात मुझे हिंदू समाज में जिसको शक्ती कहा जाता है शक्ती को समाप्त करना है अरे नादान राहुल गांधी ना सांगा आई महाकालीला समाप्त करण्याचं तुमच स्वप्न हे धुळीला मिळेल जो सूर्य आणि चंद्र आहे तो आमची शक्ती कोणीही संपवू शकत नाही कारण शक्ती म्हणजे आई आहे त्या आईच्या पोटी आम्ही जन्माला येतो ज्या आईच्या पोटी आम्ही जन्माला येतो त्या शक्तीला राहुल गांधी तुम्ही कधीच संपवू शकणार नाही आणि म्हणून बंधू भगिनी आज या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमात आशीर्वाद मिळणार आहे मोदीजींनी त्यांच्या आशीर्वादाने चंद्रयान चंद्रावर उतरवलं आता चंद्रपूरचं यान हे माननीय आपले सुधीर मुनघंटीवार यांच्या नेतृत्वामध्ये मोदीजींच्या आशीर्वादाने थेट संसदेमध्ये उतरेल आणि त्याच यानामध्ये आमचे अशोक भाऊ नेते देखील बसलेले असतील आणि हे दोन्ही नेते तुमच्या आशीर्वादाने देशाच्या संसदेमध्ये पोचणार आहेत आपल्याला कल्पना भाऊनी या ठिकाणी आमदार म्हणून मंत्री म्हणून चंद्रपूरचा पूर्ण कायापालट केला आहे आणि त्यासोबत अशोक भाऊंनी देखील गेले दहा वर्ष अतिशय उत्तम अशा प्रकारची सेवा केली आहे मी जास्त वेळ बोलणार नाही माननीय मुख्यमंत्र्यांनाही बोलायचं आहे आपल्या जागी बसा मोदी साहेब इकडेच येणार आहेत काळजी करू नका त्यांचं हेलिकॉप्टर इकडेच येणार आहे आणि म्हणून मी केवळ तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे ज्या सुधीर भाऊनी चंद्रपूरचं काय पालट करून दाखवला ज्या सुधीर भाऊनी महाराष्ट्रामध्ये एक बुलंद तोप म्हणून या ठिकाणी नाव लौकिक मिळवला आता त्याच सुधीर भाऊंना दिल्लीमध्ये आपल्या चंद्रपूरचा आवाज बुलंद करण्याकरता एकोणीस तारखेला पाठवा अशोक नेत्यांना पाठवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय भारत